जमीन कशी आहे, जमिनीचा प्रकार, त्याच्यानंतर पिकाची अवस्था, कोणते खत द्यावे आणि कोणते खत देऊ नये, तसंच जमिनीची जी मगदूर आहे त्याप्रमाणे खताची जी डिमांड आहे, जी शेतीमधली डिमांड आहे, हे सगळं व्यवस्थित जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी माती परीक्षण करणंसुद्धा खूप फायद्याचं ठरू शकतं. तर कृषी मित्रांनो नमस्कार, मी Sakharam Rathod STR AgriCoach YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे हे रासायनिक खताचे प्रकार या संदर्भामध्ये आपण आज सविस्तर माहिती देणार आहोत. तर कृषी मित्रांनो, STR ॲग्रीकोचमध्ये जर आपण ह्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे जे येणारे नवनवीन व्हिडिओज किंवा माहिती आहे हे सगळ्यात आधी आपल्याला पाहण्यास मिळेल. कृषी मित्रांनो, रासायनिक खताचे प्रकार जर पाहिलं तर बऱ्याच कंपन्याकडे वेगवेगळ्या ग्रेडचे खत आहेत, तर त्याचे मुख्य तीन प्रकार पडतात. जे मुख्य तीन प्रकार आहे त्यापैकी नंबर 1 आहे सरळ खते, नंबर 2 मिश्र खते आणि नंबर 3 संयुक्त खते. तर आपण तिन्ही खताचे व्यवस्थित आणि सविस्तर माहिती घेणार आहोत. आता बरेच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये एकच जमीन, सारखी मेहनत आणि एक वाण असताना सुद्धा बऱ्याच ठिकाणी जे पीक आहे त्याची जी हाईट आहे हे कमी जास्त म्हणजे खाली वर दिसण्याचे कारण काय असू शकते, तर ते जे खत आहे तर त्या खताचे जे ग्रेड आहे आणि कोणत्या कॅटेगरीमध्ये सरळ खतं म्हणजे स्टेट जे खत आहे सरळ, ज्याला आपण एकेरी खतं सुद्धा म्हणतो, तर त्या खतात आपण कशा पद्धतीने कोणते खतं आपल्या जमिनीला योग्य राहतील ह्या संदर्भात आपण सरळ आणि विशेष माहिती घेऊया. सर्वात प्रथम आपण सरळ खत म्हणजेच एकेरी खत ह्या याच्यामध्ये आपण डिटेल्स पाहूया. सरळ खत म्हणजेच किंवा एकेरी खत म्हणजे NPK नत्र, स्फुरद, पालास हे तिन्ही जे घटक आहेत त्याच्यापैकी फक्त एकच घटक असणारा खत म्हणजेच सरळ खत किंवा त्याला आपण एकेरी खत म्हणू शकतो. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं urea, तसंच सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश. युरियामध्ये नत्र हे 46% आहे, 100 किलोला 46%, म्हणजे 100 किलो जर urea घेतलं तर त्याच्यातून आपल्याला 46% एवढं नत्र भेटते. तर खताचं जे टक्केवारी राहते हे शंभरास जी टक्केवारी आहे त्या हिशोबाने राहते, त्यामुळं समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर युरियामध्ये 46% नत्र, स्फुरदमध्ये 16% सिंगल सुपर फॉस्फेट ज्याला म्हणते आपण त्याला, त्याच्यामध्ये 16% हे स्फुरद असते. तसंच MOP muriate of potash याच्यामध्ये के म्हणजे पालाश हे 7% असते. आता NPK पैकी कोणताही एकच घटक असणारं खत म्हणजे सरळ खत किंवा त्याला आपण एकेरी खत म्हणू शकतो.
त्याच्यानंतर राहिलं नंबर 2चा जो खत आहे हे मिश्र खत. मिश्र खत म्हणजे दोनपेक्षा अधिक जे घटक NPK जे मिश्रण केलेले असते त्याला मिश्र खत असे म्हणतात. मिक्स दोन पेक्षा अधिक घटक मिक्स केलेले राहते. तर याच्यामध्ये सरळ खत म्हणजेच एकेरी खत आणि संयुक्त खत हे दोन्ही एकत्र मिक्स करतात किंवा एका दाण्यामध्ये जे आहेत हे NPK सारखं असेलच याची खात्री नसते. मिश्र खत याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी मिश्र खताचा शेतात पिकामध्ये वापर करतात त्या शेतामध्ये जे झाडाची किंवा पिकाची जी उंची कमी जास्त कुठे जास्त कुठे कमी दिसते याचं एकमेव कारण हे मिश्र खत. मिश्र खतामध्ये प्रत्येक दाण्यामध्ये किंवा प्रत्येक कणामध्ये NPK हे सारखं प्रमाणात असेलच याची खात्री नसते. त्याच्यामुळं हे मिश्र खत शक्यतो दीर्घ कालावधीच्या पिकासाठी किंवा जास्तीचा वापर करणं टाळायला पाहिजे. मिश्र खतामध्ये हे प्रत्येक कणामध्ये नत्र स्फुरद पाला सारखे प्रमाणात असेल याची खात्री नाही. तर जसं आपण 18-18-10 आहे, 20-20-0 आहे, त्याच्यानंतर 20-10-10, त्याच्यानंतर 10-10-20 ह्या प्रकारचे जे खत आहेत तर हे मिश्र खताच्या ग्रेडमध्ये येतात. तर कृषी मित्रांनो, हे मिश्र खत शक्यतो देणं टाळलेलं कधी याचे पाहिजे तेवढे प्रमाणात रिझल्ट येत नाही. त्याचं एकमेव कारण आहे प्रत्येक दाण्यामध्ये किंवा कणामध्ये NPK हे सारखं असेल याची खात्री अजिबात नाही आहे. त्याच्यानंतर राहिला नंबर 3चा जो प्रकार आहे ते आहे संयुक्त खत म्हणजे complex fertilizer. संयुक्त खत हे ज्याच्यामध्ये DAP म्हणजेच 18-46, NP नत्र 18% 46% स्फुरद, त्याच्यानंतर 15-15-15, त्याच्यानंतर 10-26-26, 24-24-0, 19-19-19 हे आहेत संयुक्त खत. तर संयुक्त खतामध्ये एक विशेष असं जे महत्त्वाचं जे गोळी किंवा दाणे असतात त्या प्रत्येक कणामध्ये जेवढे ठरलेले त्याप्रमाणे त्या कॉम्प्लेक्स किंवा संयुक्त खतामध्ये तेवढं घटक असतात. त्याच्यामुळं कॉम्प्लेक्स खताची म्हणजेच संयुक्त खताची हे जास्त डिमांड आणि जास्त रिझल्ट चांगल्या पद्धतीचे दिसून येतात. कारण प्रत्येक दाण्यामध्ये किंवा प्रत्येक कणामध्ये हे नत्र स्फुरद पालास NPK हे तिन्ही समप्रमाणात प्रत्येक गोळीमध्ये असल्यामुळे पीक हे कमी जास्त उंचीचे किंवा त्याला प्रत्येक झाडाला सारख्या प्रमाणात लागतात. त्याच्यामुळं शक्यतो संयुक्त खताची निवड करणे हे कधी फायद्याचे ठरते. तर कृषी मित्रांनो, आपण सरळ खत, मिश्र खत आणि संयुक्त खत हे तिन्ही खतातले फरक पाहिलेले आहेत. तर आपण याच्यानंतर जी महत्त्वाची माहिती घेणार आहोत ती म्हणजे आपली जी जमीन आहे ते जमिनीच्या प्रकारानुसार किंवा पोतनुसार खताची निवड करणे खूप गरजेचे आहे. कोणतं खत टाकायला पाहिजे आणि कोणत्या वयामध्ये, झाडाच्या कोणत्या वयामध्ये जे पीक आहे त्याची जी वय आहे त्या हिशोबानुसार आपल्या जे खताची जी कमतरता आहे त्यानुसार खताची निवड करणं गरजेचे आहे. आणि कोणतं खत टाकू नये, बहु म्हणजे जास्त कालावधीचं आणि कमी कालावधीचं, मध्यम कालावधीच्या पिकाच्या वर्गानुसार आपण खताची निवड करणं खूप गरजेचं आहे. कारण नत्र हे लवकर लागू पडते 2 ते 3 दिवसामध्ये, त्याच्यानंतर फॉस्फरस ते 20 ते 25 दिवसापर्यंत लागू पडते, त्याच्यानंतर पोटॅश आहे, मिरोटा पोटॅश सारखे खत जे आहेत हे पोटॅश म्हणजेच के हे कमीत कमी 55 ते 50 दिवस, 50 ते 55 दिवस हे लागण्यास वेळ लागतो. त्याच्यासाठी आपण शक्यतो होईल तेव्हा आपण जे नत्र स्फुरद पालास हे पिकाला कधी लागू होतात त्या हिशोबाने आपण त्याचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तर कृषी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनतसुद्धा करावी लागते. तर त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि आपला जो चॅनल आहे STR ॲग्रीकोच याला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.